हे विरोधकांनी फक्त राजकारणासाठी लोकांच्यात गैरसमज पसरलेला आहे. या ठिकाणी साठ गावातले सगळे प्रमुख लोक आले होते, त्यांनी स्वतः त्या ठिकाणी सांगितलं की या ठिकाणी लोकांचा विरोध नाही आहे, फक्त लोक दबून राजकारण दबून पुढे येत नाही आहेत. तुम्ही मोजणी सुरू करा आणि मोजणी सुरू केल्या गेल्यानंतर लोक तुम्हाला सपोर्ट करतील. आणि प्रत्यक्षात त्या ठिकाणी आलेल्या लोकांनी सात बरे देखील आम्हाला दिले.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आमदार राजेश क्षीरसागर यांच्या अध्यक्षतेखाली आज मुंबई येथे महाराष्ट्र राज्य विकास महामंडळाच्या कार्यालयात शक्तिपीठ महामार्गाबाबत शेतकरी आणि अधिकारी यांच्यात बैठक संपन्न झाली. नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग संदर्भात विरोधकांकडून केवळ राजकारणासाठी विरोध केला जात असून शेतकऱ्यांमध्ये संभ्रम पसरवून त्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न सुरू आहे. वास्तवात अनेक शेतकऱ्यांचे शक्तिपीठ महामार्गाला समर्थन असून आज बैठकीसाठी आलेल्या अनेक शेतकऱ्यांनी भूसंपादनाला मान्यता देऊन सातबारे देखील जमा केले आहेत, अशी माहिती महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी या बैठकीनंतर दिली आहे.
यामध्ये आज प्रामुख्यानं महत्वाचे निर्णय तुम्हाला सांगतो की जे विरोधकांच्याकडून राजकारण सुरू होतं, तीनशे मीटरचा रस्ता असेल, हे अत्यंत चुकीचं आहे. रस्त्याची रुंदी शंभर ते एकशे दहा मीटरच्या पुढे नसणार आणि त्यामध्ये दोन्ही साईडनं एक कार्ट रोड असणार, म्हणजे शेतकऱ्यांच्या गाड्या जाण्यासाठी, बैलगाड्या जाण्यासाठी आता दोन्ही साईडचा रोड असणार. शंभर ते एकशे दहा मीटरच्या वरती उंची नसणार, नंबर एक. नंबर दोन, शेतकऱ्यांना बाजारभावाप्रमाणे योग्य किंमत दिली जाणार.
बरोबर.
बाजारभाव आणि रेडी रेकनरचं ताळमेळ ठेवून योग्य रक्कम दिली जाणार. नंबर तीन, दोन हजार एकोणीस आणि एकवीसच्या पुराचा अनुभव घेऊन सध्या वाढवण्यात येणाऱ्या अलमट्टीची धरणाची उंची वाढणार अशी समजून संपूर्ण रस्त्यावर ज्या ठिकाणी पूरबाधित क्षेत्र होतं त्या ठिकाणी भराव न करता म्हणजे पिलरवरती पूल बांधले जाणार.
हम्म, हम्म.
बरोबर आहे. तुम्हाला तीन महत्वाचे मी विषय सांगितले, एक रुंदीचा सांगितला, एक दराचा सांगितला आणि एक तिसरा भरावाचा सांगितला. बरोबर आहे. आता यामध्ये तुम्हाला सांगतो आणखीन जो चौथा मुद्दा असा होता, ब वर्ग जमिनी असेल, शेतकरी देवस्थानची असेल जमीन, पतसंस्थांची जमिनी असतील, या सगळ्या जमिनीचं म्हणजे जी जी कसणाऱ्याला कुठलंही नुकसान न होता त्याचं बरोबर वर्गीकरण करून त्याला योग्य ती भरपाई देण्यात येईल.
गेल्या तीन वर्षातले व्यवहार तपासून बाजार मूल्य काढण्यात येईल. एम I D C सह प्रत्येक झोनमध्ये ज्या ज्या पद्धतीचं जमीन संपादन कायदा आहे त्या पद्धतीनं त्यांना दर दिले जातील. त्याचबरोबर तुम्हाला सांगतो, समृद्धी महामार्ग जो तयार झाला त्यामध्ये म्हणजे चार तासात इकडनं तिकडं भाजी पोचू लागली आणि त्यामुळे भाजीपाल्याचे दर वाढले, शेतकऱ्यांच्या भाजीपाल्याला किंमत आली, प्रत्येक ठिकाणी इंडस्ट्री निर्माण झाल्या, वेळेचं बंधन राहिलं, म्हणजे ज्या ठिकाणी सतरा सतरा अठरा अठरा तास लागायचे तर पाच सात तासात लोक पोचू लागली. असे अनेक फायदे या मार्गाचे आहेत. शक्तिपीठ महामार्गामध्ये तीन आपली हे येतात शक्तिपीठ, कुठली अंबाबाई, माहूरगड आणि आंबेजोगाई. तर यासह कनेक्टिव्हिटी प्रत्येक ठिकाणी राहते. वाढवण बंदर नाशिक पासून शंभर किलोमीटर आहे, वाढवण बंदराला आपली कनेक्टिव्हिटी राहणार आहे. आणि एकंदरीत जर प्रगत प्रगत जर देश बघितले तर महाराष्ट्रा एवढेच क्षेत्रफळ असणारे जपान, जर्मनी आणि साऊथ कोरिया याचा विचार केला तर त्या ठिकाणी म्हणजे जे महाराष्ट्र एवढे आहेत त्या ठिकाणी आठ आठ हजार किलोमीटरचे असे एक्सप्रेस रोड आहेत, त्यामुळे त्यांची प्रगती झालेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगतो, हे विरोधकांनी फक्त राजकारणासाठी लोकांच्यात गैरसमज पसरलेला आहे. या ठिकाणी साठ गावातले सगळे प्रमुख लोक आले होते, त्यांनी स्वतः त्या ठिकाणी सांगितलं की या ठिकाणी लोकांचा विरोध नाही आहे, फक्त लोक दबून राजकारण दबून पुढे येत नाही आहेत. तुम्ही मोजणी सुरू करा आणि मोजणी सुरू केल्या गेल्यानंतर लोक तुम्हाला सपोर्ट करतील. आणि प्रत्यक्षात त्या ठिकाणी आलेल्या लोकांनी सात बरे देखील आम्हाला दिले. मी मीडियाच्या माध्यमातून विरोधकांना आवाहन करतो की विकासाला विरोध करू नका, लोकांच्यात गैरसमज पसरवणे रद्द बंद करा. शक्तिपीठ महामार्ग होणं ही काळाची गरज आहे. कोल्हापूर जिल्ह्याचा विकास, कोल्हापूर जिल्हा हा कुठल्याही महामार्गाला जोडला गेलेला नाही आहे, त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्याचा विकास जर करायचा असेल तर या तिरंगी तो त्रिकोण आपल्याला तयार होतोय आता, नागपूर मुंबई, मुंबई सिंधुदुर्ग आणि सिंधुदुर्ग नागपूर, या त्रिकोणामध्ये आपल्याला आत राहणं गरजेचं आहे की जेणेकरून आपल्याला जिल्ह्याचा विकास करता येईल, इंडस्ट्री वाढवता येतील वाढवता येतील, शेतकऱ्यांचा मालाला दर त्या ठिकाणी मिळेल, मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री येतील, अनेक मोठी छोटी मोठी कॉरिडॉर त्या ठिकाणी निर्माण होतील, अशा पद्धतीने मी आवाहन करतोय.